लोणावळा आगवाला चाळ येथील जागरूक नागरिकांनी वाढत्या चोऱ्यांसंदर्भात लोणावळा शहर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढून आपली कैफियत मांडली. लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या प्रवेशद्वाराजवळ आपली कैफियत मांडण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. वाढत्या चोऱ्यांची दहशत महिला वर्गाला बसली असून महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. लोणावळा नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी यांच्यासमवेत जाऊन पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शितोळे यांच्याजवळ चोऱ्यांसंदर्भात आपली कैफियत मांडली. शितोळे यांनी दोन पोलिसांची रात्रीच्या गस्तीत नेमणूक करण्याचे आश्वासन दिलं आहे. या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त करताना माजी नगरसेविका सुनीता चौहान म्हणाल्या,
आगवाली चाळ आणि स्वराजी नगर आणि मरीमाते चाळ, आमच्या पूर्ण चाळीमध्ये ते चोर पसरले. त्यांचा पंधरा वीस जणांचा ग्रुपच आहे आणि आज दहा दिवस झाले आमचे पोरं रात्रभर झोपत नाही. रात्रभर ते दंडे वगैरे घेऊन दारात बसतात आणि आमच्या सगळ्या महिला पण दारात बसतात, कारण ते लोक डायरेक्ट कडी वगैरे कापायचं आणि दार ठोकून घरात घुसायचा प्रयत्न करतात. त्यांच्या बायका पण असतात की आमच्या चाळीतली जेवढी पोरं आहेत तेवढ्या सगळे जागे राहतो आम्ही. हे कवापर्यंत आम्ही हा त्रास सहन करणार आणि कवापर्यंत आम्ही जागे राहणार?
आम्हाला लेडीज महिलांना पोरांना
आम्हाला संरक्षण पाहिजे आणि जे आमच्या चाळीतली जी पोलीस चौकी आहे ती आम्हाला चालू करून द्या, थोडंसं आम्हाला आधार भेटेल.
लोणावळा शहरातील चोऱ्यांसंदर्भात प्रतिक्रिया देताना नगरसेवक निखिल कवीश्वर म्हणाले,
आज आगवाली चाळ असेल, गवळीवाडा असेल, वलवण असेल, अशा रहिवासी म्हणजे दाट वस्तींमध्येही चोऱ्या होतात आहेत. गवळीवाड्यामध्येही आज आमच्या देवळातली याची दानाची पेटी ती चोरीला गेली. म्हणजे एवढे मोठी रहिवासी वस्ती असतानाही तिथेही एक आमच्या इथले दोन घरं फोडण्यात आली. कारण कुठल्या पद्धतीची हत्यारं, कुठल्या पद्धतीची वस्तू त्यांच्याकडे असेल याची कुठलीच माहिती अजूनपर्यंत प्रशासनाला नाही. आणि याच्यावर सविस्तर चर्चा होण्यासाठी मी या मावळ वार्ताच्या वाहिनीच्या माध्यमातून, आपल्या वाहिनीच्या माध्यमातून पोलीस स्टेशनला विनंती करेल की लोणावळा शहरामध्ये होणारे आणि हे भयीचं जे भयाचं जे वातावरण निर्माण झालेलं आहे याचं कुठेतरी आपल्याला निर्मूलन करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण कृपया गस्त वाढवावी, नाहीतर लोणावळा शहर काँग्रेसच्या माध्यमातून, युवक काँग्रेसच्या माध्यमातून मी भविष्यामध्ये एवढ्या दोन चार दिवसामध्ये जर याचा बंदोबस्त झाला नाही तर आम्हाला रात्रीचं जागून याचा नक्कीच बंदोबस्त करावा लागेल. पण मी प्रशासनाला विनंती करेन की आपण कृपया याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा आणि आमच्या
आगवाला चाळ विभागासाठी रात्रीच्या दहा ते सकाळी सहा पर्यंत दोन पोलिसांची नेमणूक केली जाईल असं सांगून पोलीस उपनिरीक्षक शितोळे म्हणाले,
कर्मचारी देण्याची त्यांना ते आम्ही आश्वासन देणार आहोत. रात्री गस्त रोज रात्री अकरा ते पाच. आणि या या अगोदर गुन्हा काय घडलेला नाही, पण त्याचा भास झाला नाही. चोर येतात आणि निघून जातात, पण गुन्हा दाखल झालेला नाही, घरफोडीचा वगैरे काय प्रकार घडलेला नाही. त्याची चौकशी चालूच आहे. आणि रात्रगस्त त्यांची इच्छा की दोन पोलीस कर्मचारी द्यावेत, तर आम्ही त्यांना मान्य केले. अकरा ते पहाटे पाचपर्यंत आगळी जाळीकरता स्पेशल कर्मचारी नेमत आहोत.